नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सोपी पद्धत. आता इथे साडीमधला मी blouse कट करून घेतलेला आहे, पण तरीसुद्धा साडीचं सरळ कटिंग झालेलं नाही आणि जर साडीचं सरळ कटिंग झालेलं नसेल तर आपण साडीला पिको केला तर तो तिरका दिसतो, सरळ दिसत नाही. त्यामुळे साडीला पिको फॉल करताना साडीचं सरळ कटिंग करणं महत्त्वाचं असतं. म्हणून मी साडीला या पद्धतीने सरळ कटिंग करून घेतलेलं आहे. पहा, या पद्धतीने अगदी सरळ एका लाईनमध्ये कात्री ठेवून साडीला कटिंग करून घ्यायचं आणि मग साडीला पिको करायचा. असं केल्याने साडीला होणारा पिको अगदी सरळ होतो. तर चला, कटिंग करून झालेला आहे. आता आपण पिको फॉलच्या मशीनवरती साडीला पिको करून घेऊया. तर पिको करण्यासाठी तर मी साडी सुईच्या बाजूने खालच्या बाजूने ठेवली आणि उलटी बाजू वरती ठेवली आहे. आणि हा जो नॉब आहे आणि याच नॉबवरती म्हणजे याच मशीनवरती आपण साडीला पिको आणि फॉल दोन्ही करणार आहोत. आता मशीनच्या नॉबमध्ये इथे पहा, साडीचा काठ अगदी उभा ठेवलेला आहे आणि या पद्धतीने पूर्ण साडीला पिको करायचा आहे. आणि पिको करताना साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे, त्यामुळे साडीला होणारा पिकोसुद्धा पातळ होतो. तुम्हाला जर अगदी पातळ दोरीसारखा पिको करून हवा असेल तर या पद्धतीनेच तुम्ही साडीला पिको करा, अगदी पातळ दोरीसारखा पिको होतो. तर आता इथे लास्टपर्यंत पिको केल्यानंतर वरचा जो भाग राहिलेला आहे तिथंही आपण थोडासा पिको करून घेऊया. पिको करून झाल्यानंतर दुसरा पॉईंट असतो साडीला फॉल लावणं. त्यासाठी फॉल अगदी धुवून व्यवस्थित वाळवून आणि मग प्रेस करून घ्यायचा, म्हणजे साडीला व्यवस्थित फॉल लावला जातो. आणि न धुता जर फॉल लावला तर साडी धुतल्यानंतर फॉल धुतला जातो आणि फॉल अकसला जातो, कारण फॉल कॉटनचा असतो. त्यामुळे नेहमी धुवून आणि व्यवस्थित इस्त्री करूनच फॉल साडीला लावा. तर बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, 12 इंचापर्यंत तुम्ही बॅक साईडला मार्जिन सोडू शकता आणि तिथून पुढे फॉल लावायचा आहे. आता फॉल लावताना फॉलची सुद्धा उलटी सुलटी बाजू पाहून घ्यायची. सुईची बाजू वरच्या बाजूने ठेवून अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आणि मग साडीच्या अगदी काठावरती फॉल ठेवून साडीला हलक्या हलक्या हाताने पिको करून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहत असाल साडीला सुद्धा मी अगदी हलक्या हाताने फॉल जोडत आहे पिकोच्या पद्धतीने. आणि विशेष म्हणजे साडी थोडी थोडी करूनच घेत आहे, अगदी सुरुवात केली आणि शेवट केला असं नाही, थोडी थोडी साडी सेट करायची, व्यवस्थित करून घ्यायची, सरळ त्यावरती फॉल ठेवायचा आहे आणि मग व्यवस्थित पिको करून घ्यायचा आहे. त्यामुळे साडीला पिकोसुद्धा सारखा लागला जातो, तिरका होत नाही आणि प्लेन फॉल लागला जातो. आता पूर्ण साडीला फॉल लावून झाल्यानंतर मागच्या साईडला थोडंसं फॉल शिल्लक राहिल्यानंतर इथे पण अगदी थोडासा अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग पिकोच्या मदतीने फॉल साडीला लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून झाल्यानंतर आता आपण इथे हातशिलाई करणार आहोत. हातशिलाई करण्यासाठी मी तर नेहमी साडी जमिनीवर अंथरून घेते, तर तुम्ही जमिनीवर अंथरा किंवा पाटावर लावत असाल तर पाटावरतीही लावू शकता. आता ही साडी थोडी अर्जंट घाई होती आणि मी ही मशीनवरतीच फॉल लावते. तर फॉल लावण्यासाठी 2.5 मीटर दोरा घ्यायचा आहे, कारण फॉल 2 मीटर असतो आणि 2.5 मीटर दोरा घ्यायचा आहे. शिवाय डबल लेअरमध्ये घ्यायचा आहे, सिंगल दोरा लावायचा नाही, डबल लेअरमध्ये घ्यायचा. फॉलच्या मागच्या सॉरी दोऱ्याच्या मागच्या साईडला गाठ देऊन घ्यायची आहे आणि मग हातशिलाई करायची आहे. तर हातशिलाई करताना वरच्या बाजूने 1/4 इंच मार्जिन आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं मार्जिन सोडायचं आहे आणि मग साडीला हातशिलाई करायची आहे. तर पहा आता इथे आपण हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हातशिलाई करताना एका मागच्या पिको फॉलच्याच व्हिडिओला एक कमेंट आली, त्या ताईंनी खूप छान माहिती सांगितली की त्या काय करतात की हातशिलाई करताना मधी मधी 2-3 ठिकाणी तरी दोऱ्याला गाठ देतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की दोऱ्याला गाठ दिल्यामुळे जरी फॉल एखाद्या बाजूचा निघाला तर पूर्ण निघाला जात नाही. तर मला ही टिप्स खरंच खूप आवडली आणि तेव्हापासून मी सुद्धा ती टिप्स फॉलो करते. आणि इथं तुम्ही पहा, मी सुद्धा हा आडवा भाग झाल्यानंतर इथे गाठ देऊन घेतले आणि त्यापुढे पुन्हा हातशिलाईला सुरुवात केली. आता मी सुद्धा 2-3 ठिकाणी साडीला अशा पद्धतीने गाठ देते, म्हणजे काय होईल की खरंच त्या म्हणतात तसं एखाद्या बाजूचा जरी फॉल निघाला तरी पूर्ण निघला जाणार नाही, धागा ओढला गेला पैंजणामध्ये वगैरे अडकून तर पूर्ण निघणार नाही, जिथे गाठ आहे तिथे स्टॉप होईल. तर या पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो पहा, पूर्ण साडीला हातशिलाई करून झालेली आहे आणि खूप सुंदर साडीला फॉल लागलेला आहे, हातशिलाई खूप छान झालेली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, मी पिको फॉल केलेली पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या.